नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार श्रोते हो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मिनाक्षीताई, आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत. बालमित्रांनो, आज मिनाक्षीताई एक नवीन पुस्तक वाचणार आहे. त्या पुस्तकामध्ये की नाही 4 नवीन नवीन गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी लिहिल्या आहेत शकुंतला फडणीस यांनी. आज मिनाक्षीताई त्याच पुस्तकातील पहिली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे पत्राचा प्रवास. पत्र कसं काय बरं प्रवास करतं, पाहूयात पुढच्या गोष्टीमधून. चला तर मग. शनिवारचा दिवस, सकाळची शाळा. चंदा गडबडीनं शाळेत निघाली होती. तेवढ्यात शेजारच्या काकूंची हाक, चंदा, ए चंदा, एक काम सांगू? म्हणजे काय काकू, हक्कानं सांगायचं, चंदा म्हणाली. काकू त्यावर कौतुकानं हसल्या. नाहीतरी चंदाचं म्हणणं खरंच होतं की घरात काका आणि काकू दोघंच असल्यामुळे त्यांची लहान सहान कामं बऱ्याचदा चंदा करायची. चंदा खरंच गुणी मुलगी होती, अगदी लागवी. काकूंना खूप आवडायची. त्यांना चंदाची नेहमी मदत व्हायची. आता 12-13च्या वयात असतो तसा ती एकेकदा वेंधळेपणाही करायची, पण चालायचंच असं काकू म्हणायच्या. आता काय काम होतं बरं काकूंचं? चंदाला प्रश्न पडला. हे बघ, शाळेला जाताना एवढं पत्र पेटीत टाकायचे. उद्या रविवार, पोस्टाची सुट्टी, अन आम्ही तर आता 11च्या एसटीने गावी निघालो. काकूंनी चंदाला काम सांगितलं. काकू, कोकणात तुम्ही 2-3 महिने राहणार ना? आम्हाला खूप आठवण येईल तुम्हा दोघांची, चंदा म्हणाली. पत्र लवकर पडलेलं बरं ना, म्हणूनच मुद्दाम तुझ्याजवळ देते, काकू म्हणाल्या. हो, मी टाकते ना जाता जाताच. बरंय, अच्छा, असं म्हणून चंदानं ते पत्र दप्तरात नीट व्यवस्थित ठेवलं आणि ती शाळेकडे निघाली. थोडी पुढे गेली ना तोवर मैत्रिणी भेटल्या. गप्पा टप्पा टिवल्या बावल्या करत सगळा घोळका एकदाचा शाळेत पोहोचला. मग प्रार्थना, शनिवार म्हणून कवायत, मग अभ्यास, या सगळ्यामध्ये चंदा पत्राचं पार विसरूनच गेली. दुसरे दिवशी गृहपाठ करताना तिला दप्तरात ते पत्र दिसलं. त्यावेळी ती एकदम वरमली, पण तरीसुद्धा मनात म्हणाली, विसरले खरं, पण नाहीतरी आज रविवारच आहे, टपालपेटी उघडणारच नाही. उद्या सोमवारी ते नक्की टाकते. पण सोमवारच काय, मंगळवार सुद्धा तसाच गेला. शाळा सुटल्यावर चंदाच्या लक्षात आलं आणि बुधवारी पुन्हा पोस्टाला कसली तरी सुट्टी. आता मात्र चंदा एकदमच ओशाळी होऊन गेली. तिला स्वतःचाच राग आला. काय करावं सुचेना. काय बरं करावं असा ती स्वतःशी विचार करू लागली. आणि एकदम तिला वाटलं, खरंच हे पत्र सारिकाजवळ टाकायला द्यावं. तिचं घर मुख्य पोस्टाच्या समोरच तर आहे. तिथून निदान आज शेवटच्या डाक्याला तरी निघेल. चंदानं ते पत्र सारिकाजवळ दिलं आणि पेटीत नक्की टाकण्याबद्दल बजावून सांगितलं. होय ग माझी आई, नक्की टाकते बरं, काळजी करू नकोस. सारिकानं तोंड भरून हो म्हटलं खरं, पण ती पण चंदाचीच मैत्रीण, तिच्या सवाई विसरभोळी. मुख्य पोस्टात पत्र टाकायचं, पण ती तो विषय सपशेल विसरली. झालं, दुसरे दिवशी पोस्टाला सुट्टी, शाळेलाही सुट्टी, म्हणजे त्या दिवशीचा तरी प्रश्नच मिटला होता. पण गुरुवारी आणि शुक्रवारी सुद्धा पठ्ठीच्या लक्षातच आलं नाही. कसं येणार, लक्ष सगळं आजोळी लागलं होतं ना. आणि शनिवारी तर बाईसाहेब पसार, झुकझुक गाडीत बसून मामाच्या लग्नाला. मामाच्या लग्नापुढे इतर कामांचं काय विशेष. शाळा सुद्धा बुडवली सारिकानं 4 दिवस. या तिच्या प्रवासात पत्र राहिलं दप्तरातच. गावाहून आल्यावर दुसऱ्या दिवशीची ही गोष्ट. सारिका शाळेतून परस्परच चंदाकडे गेली होती. 4 दिवस शाळा बुडली होती ना, तेवढ्यात अभ्यास काय काय झाला, गृहपाठ काय काय दिला, सगळं लिहून घ्यायचं होतं ना. त्याशिवाय शाळेत काय काय मज्जा आली अन मामाच्या लग्न किती थाटात झालं हेही सगळं बोलायचं होतं ना. त्यात तास दीड तास सहज गेला असेल. आणि वह्या पुस्तकं दप्तरात ठेवताना सारिकाला पुन्हा ते पत्र दिसलं. त्याबरोबर तिनं पटकन जीभ चावली आणि म्हणाली, very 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 sorry Chanda, पत्र तसंच राहिलं बघ. ए आता हे ना मी तुझ्याच जवळ देते बघ, परत विसरलं तर आणखीनच गोंधळ होईल. असं म्हणून सारिकानं पत्र पुन्हा चंदाकडे दिलं आणि तिचा निरोप घेतला. सारिकानं ते पत्र चंदाकडे परत दिलं खरं. तो वार होता शुक्रवार, म्हणजे उद्या 15 दिवस होतील काकूंनी मला पत्र टाकायला दिलं होतं त्याला.
चंदा मनाशीच म्हणाली. चंदा मनाशी अगदी हुरमुसली. स्वतःच्या चुकीची तिला अगदी लाज वाटत होती. हातात पत्र धरून ती त्याच्याकडे बघत राहिली. हे सगळं चंदाच्या खोलीत चाललं होतं. आईला काही माहीतच नव्हतं आणि आता तो विषय घरात सांगायचा चंदाला धीरच होईना. या 15 दिवसात ते अंतर्देशीय पत्र पार चुरगळून गेलं होतं. थोडंसं मळलंही होतं. हाताला दमट ओलसर लागत होतं. सारिकाच्या दप्तरात वॉटर बॅगचं पाणी लागलेलं दिसतंय, वेंधळी आहे नुसती, असं मनाशी म्हणत चंदानं पत्र उलटपलट केलं. काकूंकडून चंदाकडे, चंदाकडून सारिकाकडे आणि सारिकाकडून परत चंदाकडे असा त्या पत्राचा प्रवास चालला होता. आणि इतकं होऊनही पत्राची गाडी अजून स्टेशनातच होती. आता चंदाला त्या पत्राशिवाय काहीच सुचेना. तिला त्या क्षणी वाटलं की आत्ताच जाऊन ते पत्र पेटीत टाकून यावं. पण घरापासून टपालपेटी जरा लांबच होती. आई काही यावेळी बाहेर जायला परवानगी देणार नाही हे तिला माहीत होतं. उलट ओरडेल, सारिकाबरोबर गप्पा झाला ना एवढ्या वेळ, आता अभ्यासाला बस. चंदा मग त्या पत्राकडे बघतच राहिली. पत्त्यावर नाव होतं शिरीष कुलकर्णी. शिरीष कुलकर्णी म्हणजे टीव्हीवरचे प्रसिद्ध नट. काकूंचं आणि त्यांचं काहीतरी नातं होतं. त्यांची बायको रजनी काकूंकडे कधी कधी येते. मागच्या महिन्यातच ती आली होती. काकूंनी चंदाला मुद्दाम बोलावून तिच्याशी ओळखसुद्धा करून दिली होती. खूप छान गप्पा झाल्या होत्या त्यांच्या. चंदाला आता हे सगळं आठवलं. तिनं उगाचच ते पत्र हातात धरून ठेवलं. पुन्हा उलटपलट केलं आणि काय आश्चर्य, काकूंनी अंतर्देशीय पत्र नीट चिटकवलंच नव्हतं की पाणी लागल्यामुळे डिंक निघाला होता. काय माहीत काय झालं होतं कुणास ठाऊक. ते पत्र अगदी एकदम उघडच होतं. तिला आठवलं, एकदा आत्याचं पत्र आलं होतं अंतर्देशीय, ते असंच उघडं होतं. आता एवी तेवी उघडच आहे तर वाचावं काकूंचं पत्र असं चंदाला वाटलं. पण छे, असं दुसऱ्यांचं पत्र चोरून वाचणं ठीक नाही, चांगलं नाही. काय बरं करावं, वाचावं की नाही? चंदाची नुसती चलबिचल चालली होती. पण मग तिला वाटलं, आपण काही मुद्दाम पत्र उघडलेलं नाही, शिवाय हे लोक तर काकूंचेच नातेवाईक, आपल्यासुद्धा ओळखीचे. काकूंनी त्यांना खुशाली कळवली असेल. 2-3 महिने कोकणात गावी जाणार ते कळवलं असेल आणि मग त्यांचंही कुशल विचारलं असेल. काकूंच्या या पत्रात असं खाजगी काय असणार आहे? आणि मग चंदानं पत्र वाचायला सुरुवात केली.
काकूंचं अक्षर कसं छान आणि पत्रही व्यवस्थित समास सोडून लिहिलेलं होतं. वरती श्री, उजव्या कोपऱ्यात पत्ता, पत्त्याखाली दिनांक 5 ऑक्टोबर असं सगळं पद्धतशीर लिहिलं होतं. पत्रात लिहिलं होतं, चिरंजीव शिरीषला अनेक आशीर्वाद. तुझं पत्र मिळालं. दूरदर्शनच्या नव्या मालिकेसाठी आमच्या शेजारच्या चंदाची चाचणी घ्यायचा तुझा विचार समजला. खूप आनंद झाला. चंदा खरंच चांगली मुलगी आहे. सौ रजनीकडून तुला सगळं कळालंच आहे. चंदा शाळेच्या नाटकात नेहमी भाग घेते आणि बक्षिसं मिळवते. निवड झाली तर तुमच्या कामात तिच्या आईवडिलांचं सहकार्य नक्कीच मिळेल. तुम्हाला घाई आहे तरी माझं पत्र पोहोचताच तू त्यांच्याकडे फोन कर, म्हणजे 15 ऑक्टोबरच्या चाचणीसाठी ती येऊ शकेल. त्यांचा फोन नंबर टिंब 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 टिंब. चंदाला पत्र पुढे वाचताच येईना, कारण त्या दिवशीची तारीख होती 18 ऑक्टोबर. चंदाच्या डोळ्यात पाणीच आलं. एक सुंदर संधी दार ठोठावत होती आणि शेवटी कंटाळून चंदाला वेडावून निघून गेली होती. निव्वळ तिच्या स्वतःच्या निष्काळजीपणामुळे, वेंधळेपणामुळे. मग काय बालमित्रांनो, आवडली का ही गोष्ट? पण तुम्ही असा वेंधळेपणा करू नका बरं का चंदासारखा. त्यामुळे तुम्हाला दिलेलं कोणतंही काम तुम्ही नेहमी वेळेत करा. तुमची स्वतःची जबाबदारी घ्या. प्रत्येक काम करताना नेहमी जबाबदारीने वागावं. स्वतःची कामे स्वतः करावीत आणि वेळेत करावीत, हे सुद्धा नक्की लक्षात ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगळ्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनेलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. Bye bye.